मी बद्रीनाथ शिंदे. आज या ठिकाणी नेवासा तहसील समोर आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. जयवंत मोठे असतील, आमचे सर्व सहकारी असतील. भारताला स्वातंत्र्य मिळून सात दशकं होऊन गेले तरी सर्वसामान्य माणूस जर कुपनासारख्या क्षुल्लक कारणासाठी उपोषणाला बसण्याची वेळ येत असेल तर ही माझ्या मते राज्य सरकारला लाजिरवाणी गोष्ट आहे. आज सरकारी काम आणि सहा महिने थांब. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी शिरूर येथे घोषणा केली होती की येणाऱ्या काळामध्ये कुठलंही काम त्वरित केलं जाईल, त्याला कुठलाही विलंब लागणार नाही. पण नेवासा तालुका हा त्यापासून वंचित आहे. महसूल मंत्र्याचा जिल्हा आहे, परंतु तरीही महसूल मंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये नेवासा तालुक्याची अवस्था दयनीय झालेली आहे. आज मित्रांनो, आज या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की नेवासा तहसीलमध्ये पूर्णपणे कारभार हा पैसे दिल्याशिवाय होत नाही. कुठल्याही गोष्टीला साध्या साध्या सर्वसामान्य माणसाला कुपनाची गरज भासते. जो त्यावेळेस तो जेव्हा इथं येतो, इथले अधिकारी पैसे मागितल्याशिवाय ते कुपन देत नाही. मग जर कुपनासारख्या गोष्टीसाठी पैसे द्यावे लागत असतील, ह्या अधिकाऱ्याची हांजी हांजी करावं लागत असेल, तर ही गोष्ट लाजिरवाणी आहे.
मी जयवंत लक्ष्मण मोठे व आम्ही सर्व या ठिकाणी शेतकरी बांधव नेवासा तालुक्यातील आम्ही नेवासा तहसील कार्यालय या ठिकाणी अमर उपोषणासाठी बसलो आहोत. आमचं काही मागण्या आहेत, त्यामध्ये शेतकऱ्याला अतिवृष्टीची रक्कम मिळण्याबाबत व या ठिकाणी राशन कार्ड सगळ्यात मोठा या, या ठिकाणी प्रश्न मार्गी लागत नाही. अनेक लोकांना ऑनलाईन कुपन करणे असेल, दुबारा असेल, विभक्त असेल, असे अनेक कामं या ठिकाणी होत नाही. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहत नाही. अनेक वेळा चक्कर चक्रा मारावं लागत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा महसूल मंत्र्याचा जिल्हा असल्या कारणानं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वचक नाही. आमच्या मागण्या आहेत का या तहसील कार्यालयामधून कुपनाचे प्रश्न, अतिवृष्टी शेतकऱ्यांचे प्रश्न सुटावे यासाठी आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलो आहोत. आज काही दिवसापूर्वी शासन आपल्या दारी शासनाने योजना आणली होती, पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कुठलीही योजना मार्गी लागली नाही. शासनाने वर्ग काय केलं, योजना आणल्या, त्याच्या जाहिरात केली, पण ती योजना अंमलात आली नाही. त्याच्यामध्ये अनेक मुद्दे होते, कुपनाचे होते, ड्रायव्हिंग लायसन होते, अनेक प्रकारचे मुद्दे होते, पण त्याचे कुठलाही त्याचा मार्ग निघाला नाही व प्रश्न मार्गी लागले नाही. लोकांची पूर्ण फसवी योजना झाली ती आणि आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषण आमचं सुटणार नाही.